एक विचार करा, आपल्याकडे फक्त $8,000 आहेत आणि आपण राहतो एका अशा खोलीत जिथे सगळीकडे झुरळ आहेत. अशा परिस्थितीतून कोणी 10 मिलियन डॉलरचा व्यवसाय उभा करू शकेल? ऐकायला अशक्य वाटतं, नाही का? पण नताशा विलिसने हे खरं करून दाखवलंय. चला तर मग, तिच्या या अविस्मरणीय प्रवासामागची गोष्ट काय आहे तेच आपण आज पाहणार आहोत.
बघा, एका बाजूला आहे संघर्ष आणि शून्यापासून सुरुवात आणि दुसऱ्या बाजूला आहे मेटा आणि नायकेसारख्या मोठमोठ्या कंपन्यांसोबत काम करण्याचं यश. हा फक्त पैशांचा प्रवास नाहीये, तर योग्य मानसिकता आणि अचूक स्ट्रॅटेजीचा प्रवास आहे. पण मग प्रश्न हाच उरतो की इतका मोठा पल्ला कोणी गाठूच कसं शकतं? तिच्या प्रवासातला पहिला आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा धडा. तिचं यश म्हणजे काही सरळ रेषेत मिळालेली गोष्ट नाही. ते मिळालं एका अशा तत्वातून जे आपल्याला शिकवतं की गोंधळात आणि अनिश्चिततेमध्येच खरी संधी लपलेली असते.
सगळी सुरुवात झालीये एका मोठ्या घोषणेमुळे. मार्क झुकरबर्गने फेसबुक मेसेंजर बॉट्सबद्दल सांगितलं आणि नताशाने त्यावर एक मोठी जोखीम उचलली. हे एक असं तंत्रज्ञान होतं जे अगदी नवीन होतं, ज्याचा कोणालाच काही अनुभव नव्हता. पण त्यांनी ठरवलं की ह्याच अज्ञात वाटेवर आपलं भविष्य घडवायचं.
ही टाईमलाईन म्हणजे फक्त काही तारखा आणि घटना नाहीत, तर ही आहे संघर्षाची कहाणी. कॉलेज सोडण्यापासून ते सात वेगवेगळ्या देशांमध्ये भटकण्यापर्यंत प्रत्येक पावलावर फक्त अनिश्चितता होती. पण ह्याच काळात हजारो प्रयत्न केल्यानंतर त्यांना तो एक मार्ग सापडला, जो यशाकडे घेऊन जाणार होता.
आणि ह्याच सगळ्या अनुभवातून त्यांना त्यांचं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं तत्व मिळालं. ते म्हणजे कृती नेहमी विचारांच्या आधी येते. याचा अर्थ खूप सोपा आहे. परफेक्ट प्लॅनची किंवा योग्य उत्तराची वाट बघत बसू नका. फक्त कामाला लागा. चुका होतील, पण त्यातूनच शिकायला मिळेल आणि मग रस्ता आपोआप सापडत जातो.
नताशाचं हे वाक्य ह्या तत्वाला अगदी अचूकपणे मांडतं. तयार होण्याची वाट बघत बसू नका, फक्त सुरुवात करा.
पहिलं तत्व होतं सुरुवात करण्याबद्दल. पण मग व्यवसाय वाढवण्यासाठी, त्याला स्केल करण्यासाठी काय लागतं? आता आपण यशाचा तो कोड उलगडणार आहोत, ती चार तत्व ज्याने तिच्या व्यवसायाला अक्षरशः रॉकेटसारखी गती दिली.
त्यांचा महसूल अचानक 6 पटीने कसा काय वाढला? या प्रश्नाचं उत्तर एका गेम चेंजिंग निर्णयामध्ये दडलेलं आहे. तो निर्णय होता योग्य संधी ओळखण्याचा आणि त्यावर आपलं सगळं लक्ष केंद्रित करण्याचा. ही संधी आली एका हाय प्रोफाईल बिझनेस ग्रुपमध्ये, म्हणजे एका मास्टरमाइंडमध्ये प्रवेश मिळाल्यावर, ज्याची फी होती तब्बल $50,000. तिथे त्यांना मोठमोठे उद्योजक भेटले आणि तिथेच माइंड व्हॅली आणि क्लिक फनलसारखे मोठे क्लायंट्स मिळण्याचा मार्ग मोकळा झाला.
आणि इथेच त्यांना दुसरं तत्व गवसलं. आपलं क्षेत्र म्हणजे आपली निश शोधा. त्यांनी ठरवलं की ते फक्त इन्फो बिझनेसवरच लक्ष केंद्रित करतील. यामुळे झालं असं की ते त्या क्षेत्रातले तज्ज्ञ बनले आणि मग त्यांचा महसूल वेगाने वाढायला लागला.
तिसरं तत्व आहे आपल्या संसाधनांचा योग्य वापर करण्याबद्दल.
प्रसिद्ध उद्योजक ॲलेक्स हॉर्मोझी यांच्याकडून घेतलेला हा नियम व्यवसायाला भरकटण्यापासून वाचवतो आणि वाढीच्या योग्य मार्गावर ठेवतो.
हा 70-20-10 नियम अगदी सोपा आहे. आपली 70% ऊर्जा त्या गोष्टींवर लावा ज्या आधीच यशस्वी ठरल्या आहेत. 20% ऊर्जा सध्याच्या सिस्टीम्स सुधारण्यात लावा आणि फक्त 10% ऊर्जा नवीन प्रयोगांवर खर्च करा. स्थिर वाढीचं हेच रहस्य आहे.
आणि या शेवटच्या तत्वामुळे त्यांनी आपल्या ज्ञानाला एक पॅकेजमध्ये रूपांतरित केलं. त्यामुळे एक मोठी बाजारपेठ त्यांच्यासाठी खुली झाली आणि व्यवसायाचं मूल्य प्रचंड वाढलं. याचमुळे ते $1 मिलियन वरून थेट $10 मिलियन पर्यंत पोहोचले. बरं, ही चार तत्व ऐकायला तर खूप छान वाटतात, नाही का? पण प्रश्न हा आहे की सुरुवात नक्की करायची कुठून? तर आता आपण थेट थिअरीमधून प्रॅक्टिसमध्ये उतरणार आहोत. पुढच्या काही मिनिटात आपण एक 30 दिवसांची ॲक्शन प्लॅन पाहणार आहोत, जी कोणीही, अगदी कोणीही आपला स्वतःचा सेवा आधारित व्यवसाय सुरू करण्यासाठी वापरू शकतो. या 30 दिवसांच्या योजनेच्या सुरुवातीच्या टप्प्यात आपल्याला संशोधन आणि स्ट्रॅटेजीवर लक्ष केंद्रित करायचं आहे. यात मुख्य भर आहे तो म्हणजे लोकांची समस्या ओळखून ती सोडवण्यावर. आजकाल प्रत्येकाचा इनबॉक्स AI generated ईमेल्सने भरलेला असतो, बरोबर? मग या गर्दीत वेगळं कसं दिसणार? उत्तर आहे पर्सनलाइज्ड व्हिडिओ. हा एक असा मार्ग आहे जो थेट समोरचं लक्ष वेधून घेतो आणि खरं खरं कनेक्शन तयार करतो.
तर मग असा प्रभावी व्हिडिओ बनवायचा कसा? चला, ह्या कोल्ड आउटरीच प्लेबुकमधली प्रत्येक पायरी नीट समजून घेऊया. ही एक अशी स्क्रिप्ट आहे जी आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो.
व्हिडिओची सुरुवातच अशी करायची की पाहणाऱ्याला पहिल्या सेकंदात कळावं की हा व्हिडिओ फक्त आणि फक्त त्यांच्यासाठीच बनवला आहे. थेट विक्री सुरू करण्याआधी एक नातेसंबंध तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या पायरीमध्ये आपण हेच दाखवून देतो की आपण फक्त एक विक्रेता नाहीत, तर त्यांच्या कामात खरोखरच रस घेणारे एक व्यक्ती आहोत. विश्वासार्हता निर्माण करण्यासाठी आपल्याकडे मोठमोठ्या क्लायंट्सची यादी असण्याची गरज नाही. आपण केलेलं संशोधन, आपल्याकडे असलेला डेटा आणि आपली तयारी दाखवूनही समोरच्याचा विश्वास जिंकता येतो. आपलं कामच आपली ओळख बनतं. आणि शेवटची पायरी आहे समोरच्या व्यक्तीमध्ये उत्सुकता निर्माण करण्याची. हे तर फक्त 5% आहे, असं सांगून आपण त्यांना अधिक जाणून घेण्यासाठी प्रोत्साहित करतो. यामुळे मीटिंगसाठी हो म्हणणं त्यांच्यासाठी खूप सोपं होऊन जातं. मग या 30 दिवसांच्या मेहनतीचं ध्येय काय असणार? पहिले 1 ते 3 क्लायंट मिळवणं. हे आपल्याला दाखवतं की योग्य दिशेने केलेल्या केंद्रित प्रयत्नांनी अगदी सुरुवातीलाही मोठं यश मिळवता येऊ शकतं. या संपूर्ण विश्लेषणाचा जो मुख्य संदेश आहे तो हाच आहे: प्रगती योग्य क्षणाची वाट पाहिल्याने नाही, तर कृती केल्याने होते. तर मग आता विचार करण्याची वेळ आहे. या आठवड्यात अशी कोणती एक कृती करता येईल ज्यासाठी आपण पूर्णपणे तयार नसलो तरी ती करणं आवश्यक आहे? कारण खरी प्रगती आपल्या कम्फर्ट झोनमध्ये नाही, तर आव्हानांमध्येच दडलेली असते.